दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राहुल मित्र मंडळ आगर टाकळी यांच्या वतीने अनिल गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी तसेच Nashik मध्यच्या लोकप्रिय आमदार देवयानी फरांदे व मनपा शहर अभियंता अग्रवाल यांची भेट घेऊन विविध विषयांबाबत निवेदन देण्यात आले. तसेच police आयुक्त कार्यालयास निवेदन देऊन आगर टाकळी येथे police चौकी उभारण्याची मागणी करण्यात आली व आगर टाकळी मार्गे होणारी अवजड वाहतूक तातडीने बंद करण्यात यावी या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. याबाबत अनिल गांगुर्डे यांनी अधिक माहिती दिली.
प्रभाग क्रमांक 16 आगर टाकळी मार्गे होणारी अवजड वाहतूक बंद करण्यासाठी आम्ही माननीय police आयुक्त साहेब यांची भेट घेऊन त्या आशयाचं राहुल मित्र मंडळाच्या वतीनं निवेदन दिलं. आगर टाकळी मार्गे होणारी अवजड वाहतूक येत्या 8 दिवसात बंद न झाल्यास यापुढे निवेदन न देता सर्वपक्षीय आंदोलन करण्यात येईल, याची police प्रशासनानं दखल घ्यावी. त्याचप्रमाणे आज मनपा आयुक्तांना आगर टाकळी येथील बऱ्याच समस्यांबाबत निवेदन दिलं. आयुक्तांनी त्याही निवेदनाची गंभीर दखल घेऊन 8 दिवसामध्ये प्रश्न मार्गी न लावल्यास मनपावरही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.
याप्रसंगी अनिल गांगुर्डे, यशवंत टिल्लू साळवे, विशाल वाघमारे, प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.